राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की सध्या बघू शकता तुम्ही, जे रंग बदलू गीरगिट म्हणतात ना, तो सरड्या आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि जास्त काय मोठा नाही सध्या, छोटं पिल्लू असल्यासारखंच आहे ते. तर मी सहज जात होतो माळावर, गाडी जात होती माझी, तर रस्त्यामध्ये दिसला. सात आठ कलर बदलतं वाटतं ते, म्हणजे हिरव्या झाडावर जर गेलं तर हिरव्या झाडासारखा. बघू तर आपण कलर बदलते का नाही. त्याच्या पायाची पकड बघू शकता तुम्ही, पाय असे एकदम असे याच्यासारखे आहेत ते पंजे त्याचे, म्हणजे झाडावर वगैरे जायला ते पकड बसण्यासाठी.